नगरवरून मुंबईला IPL ची मॅच पाहायला गेलो, पण पावसाने मॅच मध्ये एवढी घाण केली की मॅच संपायच्या आधीच अख्खं स्टेडियम खाली झालं होतं. तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal आज बनणार आहे मुंबईचा विशाल, कारण आज आम्ही काही क्रिएटर्स मित्र मिळून चाललो आहोत मुंबई वर्सेस GT ची मॅच पाहायला. मग सकाळी 5:30 वाजताच आपला काळा घोडा घेऊन मी निघालो पुण्याच्या दिशेने. श्रीगोंद्यात आल्यावरती टाकी फुल करून घेतली आणि काळा घोडा जरा जास्तच उड्या मारत होता, त्यामुळे त्याची थोडी हवा कमी केली. त्यानंतर आपली गाडी थांबली डायरेक्ट इस्कॉन पाशी, कारण बरेच दिवस झाले इस्कॉन मध्ये गेलेलो. त्यानंतर एक एक करत पुण्यातले सगळे मोठमोठे क्रिएटर्स एका ठिकाणी गोळा झालो. आता मुंबईला जाण्यासाठी आम्ही कॅब बुक केली होती, पण त्यापूर्वी थोडी पोटपूजा केली आणि चंगळ्या बोले पुहू म्हणत आम्ही निघालो मुंबईच्या दिशेने. मी तर आयुष्यात पहिल्यांदाच मुंबईला चाललो होतो, त्यामुळे हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी कोणत्या स्वप्नापेक्षा कमी नव्हता, कारण लहानपणापासून टीव्ही मध्ये पाहत आलेलो मुंबई आज मी माझ्या डोळ्यांनी पाहणार होतो. आणि मुंबईत पोहोचल्यावरती मी एक्सपेक्ट केलं होतं त्यापेक्षाही कित्येक पटीने मुंबई सुंदर होती. त्यानंतर CST स्टेशनला आम्ही उतरलो आणि एक पॉड बुक करून सगळ्या बॅग्स तिथे ठेवल्या आणि मुंबई एक्सप्लोर करत आम्ही निघालो वानखेडे स्टेडियमकडे. अंबानींची अँटिलिया इथून दिसतच होती, पण नशीब एवढं चांगलं होतं की अंबानींना जाताना सुद्धा आम्ही पाहिलं. काय सिक्युरिटी असते राव त्यांना. त्यानंतर आम्ही स्टेडियमच्या गेटपाशी पोहोचलो, पण इथून फक्त VIP लोकांचीच एंट्री सुरू होती. कधी काळी क्रिकेट गाजवणारे सुनील गावस्कर सर म्हणत होते, मी पण तुझ्या पेजला फॉलो केलंय, त्यामुळे तुम्ही पण करा की राव. त्यानंतर आम्हाला आतमध्ये एंट्री मिळाली आणि इथे एवढी खतरनाक सिक्युरिटी असते की फोन सोडून तुम्ही आतमध्ये काहीच घेऊन जाऊ शकत नाही. त्यानंतर आतमध्ये फ्रीमध्ये मिळणारे टी शर्ट घेऊन फायनली स्टेडियमच्या आतमध्ये एंट्री केली. आईच्या गावात एवढ्या मोठ्या स्टेडियम मध्ये तर आमचा अख्खा श्रीगोंदा बसेल. सुरुवातीला स्टेडियम तर एकदम मोकळं होतं, पण टॉसच्या टायमिंगला ते एकदम भरून गेलं होतं. रोहित शर्मा, राशिद खान, सूर्यादादा, हार्दिक भाऊ या सगळ्यांना मी माझ्या डोळ्यांनी पाहू शकत होतो. स्टार्टिंगला मुंबईची सुरुवात चांगली झाली नव्हती, पण नंतर will Jacks आणि सूर्यादादाने मुंबईचा स्कोर 155 पर्यंत पोहोचवला. येथे 20 रुपयांची कोल्ड ड्रिंक 150 रुपयांना घेऊन जेव्हा ती अशी सांडते ना, तेव्हा तिचं दुःख काय असतं हे फक्त मलाच माहिती. आईच्या गावात त्या पोरींना जर आमच्या गावातल्या तमाशात नाचवायला आणलं ना, तर शेजारच्या गावचे सुद्धा लोक तमाशा पाहायला येतील. आता दुसरी इनिंग चालू झालेली, मॅच आपल्या हातात होती, पण तेवढ्यात वातावरणामध्ये अचानक बदल झाला आणि जोरजोरात वारं येऊ लागलं आणि मध्येच पावसाने एंट्री केली. त्यानंतर परत मॅच चालू झाली, पण 2 ओव्हर असतानाच हे लोक ताडपत्री घेऊन पुन्हा पळाले आणि हातात आलेली मॅच पावसाने आणि काही चुकीच्या निर्णयांमुळे गुजरातने जिंकली. आणि मुंबई इंडियन्सचे सगळे फॅन्स स्टेडियम मधून त्यांचे मायूस चेहरे घेऊन मरीन ड्राईव्हला त्यांचं दुःख विसरायला गेले.